चला तर मग आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल देवीचा सर्वात आवडता प्रसाद, तो म्हणजे तांबूल. त्याला पानमुखवास असे सुद्धा म्हटले जाते. मी या ठिकाणी वीस ते पंचवीस विड्याची पानं स्वच्छ धुवून निथळून कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपल्याला त्याचा देठ आणि शेंडा दोन्ही कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व पानांचे देठ आणि शेंडे मी या ठिकाणी कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण पानांचे शेंडे आणि देठ कट केलेले आहेत. आता ही विड्याची पानं आपण कट करून घेऊया. पूर्ण पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने विड्याची पानं कट करून घ्यायची आहेत, म्हणजे तांबूल बनवायला अगदी सोपा जातो. आता आपण तांबूल बनवूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी बडीशोप घेतलेली आहे. ही बडीशोप स्वच्छ करून घ्यायची आहे, यामध्ये खडे असता कामा नये. आता आपल्याला ही बडीशोप मीडियम गॅसवर खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. बडीशोप भाजताना गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही. एकदम मीडियम गॅसवरच दोन ते तीन मिनिट आपल्याला बडीशोप छान अशी भाजून घ्यायची आहे. बडीशोप थोडीशी भाजली की लगेच त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी धनाडाळ, त्याचबरोबर तीन हिरवी वेलची आणि मी तीन लवंगा वापरलेले आहेत. आता आपल्याला हे साहित्य एक दोन मिनिट छान असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्तही भाजायचं नाही, अगदी थोडंसं आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता हे साहित्य पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. भाजून घेतलेलं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घेऊया. साहित्य आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण ते साहित्य मिक्सर जारमध्ये टाकून एकदम छान असं बारीक वाटून घेऊया. त्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर, खडीसाखर ही कमीच वापरायची आहे कारण आपण पुढे गोड पदार्थ आणखीन वापरणार आहोत. थोडीशी सुपारी आणि थोडासा कात मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कट करून घेतलेली विड्याची पानं टाकून घेऊया. पूर्ण पानं आपल्याला त्या मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायची आहेत. पूर्ण पानं टाकून झाल्याच्या नंतर लगेच त्यामध्ये एक चमचा ज्येष्ठमधाची पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा गुलकंद टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्यामध्ये अगदी थोडासा म्हणजेच नखभर चुना यामध्ये वापरायचा आहे. चुना अजिबातच जास्त वापरायचा नाही, अगदी थोडासा चुना वापरलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरचं झाकण लावून व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपला पानमुखवास या ठिकाणी तयार झालेला आहे. हा पानमुखवास दोन तास आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायचा आहे. दोन तास सुकवल्याच्या नंतर एकदम परफेक्ट असा आपला तांबूल या ठिकाणी तयार होतो. हा तांबूल तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि एक महिनाभर वापरू शकता. आता आपला एकदम परफेक्ट असा तांबूल या ठिकाणी तयार झालेला आहे. ह्या नवरात्रीत तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.